यवतमाळमधून एक चमत्कारी आणि वेगळीच घटना समोर येत आहे. कल्पना रोकडे, वयवर्ष सत्तर, राहणार पुसद असं या आजीबाईंचे नाव आहे. काही दिवसांपासून ती शहराच्या वेगवेगळ्या भागात बसून राहायची. माईंदे चौकात ही म्हातारी एका ज्वेलरी दुकानाजवळ बसून होती. ही माहिती बी काइंड पशुप्रेमी संघटनेचे वाजपेयी यांनी ननंदीप फाउंडेशनचे मनोरुग्ण सेवक संदीप शिंदे यांना कळवली. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आणि तिच्यावर पाळत ठेवली. तिला नंददीप बेघर मनोरुग्ण निवार केंद्रात आणण्यात आले. या ठिकाणी मनोप मनोपचार तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत मेश्राम यांनी दोन दिवसांची औषधे तिला दिली. दरम्यान आजीबाईंची चिडचिड थांबली. तिने निवांत झोप घेतली आणि हळूहळू तिचे मन स्थिर झाले. आपली कौटुंबिक व्यथा तिने नंददीपच्या नंदिनी शिंदे यांच्यापुढे व्यक्त केली. त्यांनी तिच्या घराचा पत्ता जाणून घेतला. तिच्याजवळ आढळून आलेले बारा हजार सातशे रुपये तिला परत केले. जाणव्यापूर्वी तिने नंददीपविषयी आपला अभिप्राय लिहिला. तिचा हा व्हिडिओ समाज माध्यमांवर चांगलाच चर्चेत आला. धरमचंद सुराणा यांनी तिला साडीचोळी देत काही रक्कमही दिली. इतकीच नव्हे तर स्वतः तिकीट काढून तिला एसटीत बसवून दिले. ही वयोवृद्ध महिला जुन्या काळातील एम एस उत्तीर्ण आहे. देव तुमचे भलं करो, तुमचे कार्य असेच सुरू राहो असे आशीर्वाद तिने दिने नंददीप येथून निरोप घेताना दिले. आता बाळंतपणानंतर मानसिक आजाराच्या झटक्याने घरून बेपत्ता झालेली पार्वती पंचवीस वर्षानंतर आपल्या घरी परतली. तेव्हा पहिल्यांदाच तिची मुलासोबत भेट झाली. मुलाने आईला पहिल्यांदाच पाहिले आणि तो गहिवरून गेला. नंददीप बेघर मनोरुग्ण निवार केंद्रात एका वर्षाच्या मनोपचारानंतर दरभा जिल्हा जुमई येथे कुटुंबियांकडे पुनर्वसित करण्यात आलेल्या पार्वतीच्या कहाणीने अनेकांच्या अश्रूचा बांध फुटला. स्क्रिझोनिया आजाराने बाधित पार्वती ही एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी चंद्रपूर येथे अतिशय वाईट अवस्थेत सापडली होती. तिला येथे नंददीप बेघर मनोरुग्ण निवार केंद्रात उपचारासाठी आणले. दरम्यान पार्वतीने दिलेल्या माहितीवरून केंद्रातील स्वयंसेवक निशांत सायरे व इतरांनी बिहार राज्यातील वेगवेगळ्या बारा जिल्ह्यातील गावांची पाहणी केल्यानंतर दारबा हे तिचे मूळ गाव जमुई या जिल्ह्यात असल्याचे समजले. प्रकृती सुधारल्यानंतर तिला दारबा या मूळ गावी पाठवण्यात आले. तिचा मुलगा राजकुमार याने जन्मानंतर पहिल्यांदाच आपल्या आईला बघितले. आई मुलाच्या भेटीचा हा क्षण बघताना उपस्थितही गहिवरून गेले.
कौटुंबिक विवंचनेनं विवंचनेने त्रस्त झालेल्या उच्च शिक्षित वयोवृद्धीची भटकंती अखेर थांबली. नंददीपने सतरा ऑगस्टला तिला आपल्या निवार केंद्रात आश्रय दिला. तिच्यावर दोन दिवस मनोपचार चालले. भावनावर भानावर आल्यानंतर तिचे बारा हजार सातशे रुपये परत करून तिला पुसद येथे रवाना करण्यात आले. नंददीपचे संदीप शिंदे, त्याचबरोबर बी काइंड पशुप्रेमी संस्थेचे प्रसाद बाजपेयी, खामगाव येथील धर्मचंद सुराणा तसेच संजय बोरगावकर यांनी यासाठी पुढाकार घेतला. पार्वती एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी चंद्रपूर येथे अतिशय वाईट अवस्थेत सापडली होती. तिला नंददीप बेघर मनोरुग्ण निवार केंद्रात उपचारासाठी आणले. दरम्यान पार्वतीने दिलेल्या माहितीवरून केंद्रातील स्वयंसेवक निशांत सायरे व इतर जणांनी वेगवेगळ्या बारा जिल्ह्यातील गावांची पाहणी केल्यानंतर धारबा हे तिचे मूळ गाव जमुई या जिल्ह्यात असल्याचे समजले. प्रकृती सुधारल्यानंतर तिला धारबा या मूळ गावी पाठवण्यात आले. तिचा मुलगा जो होता राजकुमार, राजकुमार याने जन्मानंतर पहिल्यांदाच आपल्या आईला बघितले. आई मुलाच्या भेटीचा हा क्षण बघताना उपस्थिती गहिवरून गेले. राजकुमार तर ढसाढसा रडला. तर अशी ही संपूर्ण गोष्ट यवतमाळमध्ये घडलेली आहे.